एक. कन्या राशीतील लोकांनी भगवान शंकराला मालपुआ अर्पण करावा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. दोन. वृषभ राशीतील लोकांनी बुंदीचे लाडू म्हणून प्रसाद द्या, सर्व समस्या निघून जातील. नमस्कार श्रोते हो, पवित्र श्रावण महिन्यात प्रत्येक भक्त आपापल्या परीने भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतो. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात कोणता प्रसाद द्यावा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही तुमच्या राशीनुसार अन्न अर्पण केले तर भोलेनाथ लगेच ते स्वीकारतील आणि तुमच्यावर प्रसन्न होतील. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. एक. मेष राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून गूळ अर्पण करावा आणि लाल चंदन व लाल रंगाची फुलेही अर्पण करावी. दोन. वृषभ राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून पांढरी मिठाई अर्पण करावी. यासोबत चमेलीचे फूल अर्पण करावे. तीन. मिथुन राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून इमरती अर्पण करावी. यासोबतच धतुरा आणि भांग अर्पण करावे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता हर हर महादेव नक्की लिहा. भगवान महादेवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव असेल. चार. कर्क राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून पाच प्रकारचे सुकेमेवे अर्पण करावेत. यासोबतच भांग मिसळलेल्या दुधाचा अभिषेक करावा. पाच. सिंह राशी. या राशीच्या लोकांनी शिवाला प्रसाद म्हणून खीर अर्पण करावी. यासोबतच लाल रंगाची कणेलची फुले अर्पण करावी. सहा. कन्या राशी. या राशीच्या लोकांनी भगवान शंकराला प्रसाद म्हणून मालपुआ अर्पण करावा. यासोबत बेलपत्र, धतुरा, भांग इत्यादींचा शृंगार करावा. सात. तूळ राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून दूध आणि साखरेची मिठाई द्यावी. यासोबतच साखर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. आठ. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून बुंदीचे लाडू अर्पण करावेत. यासोबतच गुलाबाची फुले आणि बिल्वाची पाने अर्पण करा. नऊ. धनु राशी. या राशीच्या लोकांनी केशराची पाने किंवा खीर प्रसाद म्हणून अर्पण करावी. यासोबतच पिवळी फुले अर्पण करा. दहा. मकर राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून खोबरा पाक द्यावा. यासोबत धतुरा, फुले, भांग आणि अष्टगंध अर्पण करा. अकरा. कुंभ राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून गुलगुले पुरी अर्पण करावी. यासोबतच उसाच्या रसाचा अभिषेक करावा. बारा. मीन राशी. या राशीच्या लोकांनी प्रसाद म्हणून सुकामेवा मिसळून हलवा द्यावा. यासोबतच पंचामृत, दही, दूध आणि पिवळे फूल अर्पण करावे. श्रोते हो, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार किंवा आम्ही सांगितलेल्या राशींनुसार भगवान महादेवाला योग्य तो प्रसाद दिला तर तुमच्यावर महादेवांची कृपा नक्कीच होईल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओ लाईक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.